आजचा विषय असा आहे की हा मला देश का आवडतो? तर मला हा देश का आवडतो माहिती आहे का? इथे न्याय मागण्यासाठी रोडावरती मेणबत्त्या घेऊन जावा लागत नाही. इथे न्याय मागण्यासाठी जमाव करून, आंदोलन करून पोलिसांचा मार खावा लागत नाही. इथे असं काही होत नाहीये. त्याच्यामुळं मला हा देश आवडतो. तुम्ही म्हणसान आपल्या देशाची बदनामी करतोस का बाहेर देशामध्ये जाऊन? बदनामी मी नाही करत आहे. माझी ती जन्मभूमी आणि ही कर्मभूमी. जर तुम्ही बाहेरच्या देशामध्ये जर आलात ना तर तुम्हाला इकडनं माहिती पडेल की इकडला कानून कसा आहे, इकडं का बलात्कार होत नाही आहे, इकडं का डॉक्टरवरती अत्याचार होत नाही आहे, इकडं का चिमुकलीवरती अत्याचार होत नाही आहे, का होत नाही आहे?
औरत पर हाथ डालने वाले की उंगलियां नहीं काटते, काटते हैं उसका गला।
कानून आहे ना, तो कानून एकदम स्ट्रिक्ट आहे. निर्भयाचं प्रकरण झालेलं दिल्लीमध्ये, त्याच्यानंतर काय बलात्कार थांबलाय का? त्याच्यानंतर का अत्याचार थांबलेत का? नाही थांबलेत ना. परंतु इथं असं काही नाही आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की हा देश चांगला आहे. या UAE तुम्हाला न्याय मागण्यासाठी रोडावरती जावा लागत नाहीये. तुम्हाला मेणबत्ती हातामध्ये घेऊन रॅली काढावं लागत नाहीये. इथे कोणी नेते लोक येत नाहीये भाषणं करायसाठी आणि नेते लोक सांगत नाही तुम्हाला की आमची सरकार आहे, आम्ही असं करू तसं करू. इथे असं काहीच होत नाहीये. का होत नाहीये? तुम्ही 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 विचार करा की का इथं असं का होत नाहीये. तुम्ही याला ओळखता दुबई हा देश. तर आता मी इकडनं व्हिडिओ बनवतोय, भारतामधनं मी नेमकं चालू आहे. मला 15 दिवस झाले सुट्टीवरनं येऊन आणि मला पण माहिती आहे भारतामध्ये काय चालू आहे आणि काय काय प्रकरण भारतामध्ये घडतंय. मला इकडे 8 वर्ष झाले या दुबईमध्ये काम करता करता, परंतु इकडे मी आतापर्यंत बघितलं नाही आहे की लोक कॅन्डल ती मेणबत्ती घेऊन हातामध्ये घेऊन न्याय द्या, हॅशटॅगमध्ये कोर्टामध्ये फैसला करा, हे करा ना, हे नाटक इकडं होत नाहीये. आपल्याकडंच ते नाटक होतं. त्यांना डॉक्टर समजत नाहीये, त्यांना छोटी मुलगी समजत नाहीये, हे आपल्याकडेच होतं, इकडं होत नाहीये. त्याच्यामुळं मला हा देश आवडतो, खरंच मला आवडतो हा देश. या देशामध्ये मला राहायला पण आवडतो, कारण की ह्या देशामध्ये जर तुम्ही आलात ना तर तुम्हाला कळेल बाहेरच्या देशामध्ये की काय प्रकरण आहे, बाहेरच्या देशामध्ये कसं असतं राहणं, हे तुम्हाला इथे कळेल. तुम्ही बरेचसे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो ना की हा तुम्ही कामाला या, असं या, मी भरपूर सांगितलं तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये. परंतु कधी कधी असं होतं ना, एकदम अंगाचा ना असा खारकाप होतो अंगाचा, आणि ना अंगावरती काटे येतात. काही असं जर भारतामध्ये प्रकरण घडतं ना, असं एकदम एवढं वाईट वाटतं ना. आणि इकडं ना 200 देशाचे नॅशनलचे जे लोकं राहतात आणि त्यावेळी आम्हाला ना भरपूर वाईट वाटतं की आपल्या देशामध्ये बघा असं असं आहे, आपल्या देशात काय चाललं आहे. हां, पॉप्युलेशन जास्त आहे तरी पण म्हणजे असं का होतं आहे परत परत? मग काय व्हायला पाहिजे? कानून चांगला नाही आहे का? कानून चांगला पाहिजे, म्हणजे न्याय प्रक्रिया चांगली नाही आहे का? फास्ट व्हायला पाहिजे. आजच एक मी व्हिडिओ बघितला बदलापूरचा, जे लोक न्याय मागण्यासाठी रोडवरती आले, पोलिसांना त्यांनाच लाठीचार्ज केला आणि त्यांच्यावरतीच गुन्हे वगैरे दाखल करून त्यांनाच जेलमध्ये टाकलं.
हा न्याय आहे का? म्हणजे न्याय मागण्यासाठी रोडवरती जावं लागेल, रोडावरती जावं लागेल, बाहेर पडावं लागेल, पोलिसांच्या लाट्या खावा लागेल, अंगावरती केस घ्यावा लागेल न्याय मागण्यासाठी. परंतु ह्या देशामध्ये असं काहीच होत नाही आहे. न्याय मागण्यासाठी तुम्हाला रोडवरती जायची गरज नाही आहे, तुम्हाला पोलीस मारणार पण नाही आहे, तुमच्यावरती खोटे गुन्हे तुमच्यावरती लावणार पण नाही आहे. कारण की मी का सांगतोय माहिती आहे का, कारण की कोरोनामध्ये जेव्हा कोविड-19 जेव्हा आला होता ना तो व्हायरस चायनावरनं, तेव्हा मी ह्या देशामध्ये होतो. ह्या देशानं ना मला महिन्याचे 40,000 पगार दिलेली, 40,000 पगार दिलेली महिन्याला, काम असो किंवा नसो. तेव्हा 30,000ची जी किंमत होती ना तेव्हा ती 50,000 होती माझ्या मतीनं. कारण की भारतामध्ये काम नव्हतं, भारतामध्ये सगळं बंद होतं आणि जे कोणी बाहेर निघला तर पोलिसांची मग मार खावा लागायचा, पोलिसांचा मार खावा लागायचा आणि मग घरी यावं लागायचं. तो मी ह्या देशामध्ये होतो ना, असं माझ्यासोबत काहीच झालं नाही आहे, त्याच्यामुळं मी ह्या देशाचं नाव घेतोय. म्हणजे न्याय मागायचा तर मग तुम्हाला मार खावा लागेल अगोदर पोलिसांचा, त्याच्यानंतर गुन्हे दाखल तुमच्यावरती होते. जर तुम्ही शिक्षणवाले असाल, शिकलेले असाल, तुम्हाला नोकरीची अपेक्षा असेल, तुम्हाला मग नोकरीसाठी तुम्हाला कॅरेक्टर सर्टिफिकेट मागितलं तर मग तुम्हाला नोकरी मिळणार नाही आहे. म्हणजे आपल्या देशात राहून आपण न्याय मागणं म्हणजे हे चुकीचं आहे. त्याच्यामुळं न्याय मागू नका, रोडावरती येऊन फटके खाऊ नका, हातपाय तोडून घेऊ नका, जेलात जाऊ नका. तुम्हाला सपोर्ट नसेल तर तुम्ही काहीच करू शकत नाही आहे. आपल्या देशामध्ये पोलीस स्टेशनमध्ये जरी गेलं तर तुम्हाला कुठला ना कुठला तरी एखादा पॉवरफुल माणूस घेऊन जावा लागेल. जे कोणी तुमचा अध्यक्ष असेल चाळीचा, जो कोणी नगरसेवक किंवा एखादा आमदार किंवा एखादा जिल्हा अध्यक्ष, अमुक अध्यक्षांचा त्याचा फोन गेला पाहिजे पोलीस स्टेशनला, तेव्हाच तुमची ते केस नोंदणी करतील. जर कोणी नसेल तर तुमचं मग काहीच होणार नाही आहे. परंतु ह्या देशात मला शिकायला मिळालं, 8वं वर्ष मला ह्या देशामध्ये सुरू आहे. मला जर कुठं कोणावरती केस करायची असेल तर मला कोणा पुढारीची गरज नाही आहे, मला कोणा नेत्यांची गरज नाही आहे. जर माझ्यावरती अन्याय झाला तर मी जाऊ शकतो पोलीस स्टेशनमध्ये आणि लगेचच्या लगेच कारवाई होते इकडं. पोलीसवाले पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर मला शिव्या वगैरे कोणी काही इकडं काही देत नाही आहे, कोणी मला काही पैसे वगैरे मागत नाही आहे, कोणी मला दमदाटी करत नाही आहे. त्याच्यामुळं मला हा देश आवडतो. मला ना थोडं कडू वाटलं असेल ना तर मला तुम्ही शिव्या देऊ शकता. आणि जर ज्या भावांना ना माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल ना तर लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब करा. आणि कमेंटमध्ये सांगा की मला काय म्हणायचं होतं आणि तुम्हाला व्हिडिओ हा कसा वाटला. परत भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे.